इंचाची आहे आपली फक्त 6.5. असं समजा की इथं कापड आहे, अशी आहे कंबर 36, पुढचा गळा 6.5. हे करून ह्या ज्या पट्ट्या मिळतात तर ह्या ही झाली आपली सरळ रेषा आणि ही झाली आपली ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. या एवढ्या 3 पट्ट्यांमध्ये आपल्या गळ्याच्या पट्ट्या निघून.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. कटोरी ब्लाऊजच्या पेपर पॅटर्नवरून ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग तो पेपर पॅटर्न माझ्याकडून घेतलेला असू द्या किंवा तुम्ही घरी स्वतः तयार केलेला असू द्या, परंतु त्याची कटिंगची प्रॉपर पद्धत कशी आहे आणि कोणता पार्ट नेमका कोणत्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे की म्हणजे जेणेकरून बाहीची कटिंग ही सरळ धाग्यात येईल, पाठीमागचा भागही सरळ धाग्यात येईल आणि कटोरी ही तिरकस धाग्यात येईल. आणि तिरकस धाग्यात कटोरी येणे म्हणजे नेमकं काय किंवा तिरकस धागा कसा ओळखायचा ते सुद्धा मी इथं सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यांना काय होतं, आपण अस्तर कट करतो आणि मग आहे ना आय हुकच्या पट्टीसाठी म्हणा किंवा कमरेच्या पट्टीसाठी आपल्याजवळ कापडच उरत नाही. का उरत नाही? कारण आपल्याकडे ते मॅनेजमेंट नाहीये. म्हणजे ते कसं मॅनेज केलं गेलं पाहिजे ते सुद्धा मी इथं सविस्तर सांगितलेलं आहे. थोडक्यात काय तर हा ब्लाऊज मॅनेजमेंट म्हणजे ब्लाऊज कटिंग मॅनेजमेंट म्हणा किंवा अस्तर मॅनेजमेंट म्हणा, असा हा एक व्हिडिओ आहे. नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि काहीतरी वेगळंही तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईज पासून तर 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला दिसत असतील बरोबर. असे आपले जवळपास हजारो पेपर पॅटर्न आतापर्यंत खूप साऱ्या मैत्रिणींनी मागवलेले आहेत आणि त्यामध्ये खूप छान छान असे तुमचे रिस्पॉन्स आलेले आहेत. मी बरेचसे स्क्रीनशॉट काढून ठेवत असते, म्हणजे तुमचे मेसेजचे काही मैत्रिणी मेसेज करत असतात, काही मैत्रिणी फोटो देखील पाठवत असतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील की किती परफेक्ट आणि छान असे हे ब्लाऊज बसलेले आहेत. पण काही मैत्रिणींना मात्र अडचणी येतात, तर त्यांची अडचण काय आहे, म्हणजे त्यांचं नेमकं चुकतं कुठे, त्या संदर्भातीलच आजचा हा व्हिडिओ आहे. सो त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न मागवायचे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा.
आज आपण 40 साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. हे आहे अस्तर 1 मीटर आणि ब्लाऊज पीससुद्धा 1 मीटरच आहे. 40 साईजचा हा जो पेपर पॅटर्न आहे ना, तयार पेपर पॅटर्नवरून आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. सर्वप्रथम बाहीची कटिंग करूया. त्यासाठी मी अस्तर हे 4 फोल्ड करून घेतलेलं आहे आणि मला तयार बाहीची लांबी पाहिजे आहे 10 इंच, म्हणून मी इथं 11 इंचावर एक मार्किंग केलं आणि अशी एक सरळ आडवी रेषा ड्रॉ करून घ्यायची. ही बघा, ही बाही आहे, म्हणजे हा आपला बाहीचा पॅटर्न आहे पेपर पॅटर्नमधील. तर त्यावर बाही आहे 6.5 इंच.
तर यावरून जर लांब बाही कटिंग करायची असेल तर ती कशी करायची, तर ही जी बंद बाजू आहे ना, तर त्या बंद बाजूला अगदी चिपकवून म्हणा किंवा त्याला समांतर म्हणा आपल्याला ही पॅटर्नची बाही ठेवायची आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे सेम त्याच पद्धतीने. आणि त्यानंतर हा जो मागील मुंड्याचा शेप आहे ना, तो अगदी चिकटवून तो पण शेप द्यायचा आहे, जास्त लांबून मार्किंग करायचं नाही. त्यामुळे काय होतं की माप वाढतं. बरेच जण ही चूक करतात की लांबून मार्किंग करतात. त्यानंतर बघा हा पुढील मुंड्याचाही शेप आपल्याला देऊन द्यायचा आहे. आणि बघा पुढच्या बाजूला इथं कापड कमी आहे तर आपण तिथं पुढे कापड जोडणार आहोत ह्या बाजूला. तर त्यानंतर दंडघेराचं मार्किंग केलं, ते आलेलं आहे 6.5 इंचावर. दंडघेर ते आर्महोलची मार्किंग अशी डायरेक्ट न करता आपण काय करणार आहोत, इथे ना ही सरळ पट्टी वापरायची नाही, तर ही बघा ही थोडी कर्व शेपमधली जी पट्टी आहे ना ती आपण इथं वापरणार आहोत. म्हणजे हा जो आपला बाहीच्या फिटिंगची जी रेषा असते ती थोडीशी आतल्या बाजूने आली पाहिजे. त्यामुळे काय होतं, बाही घातल्यानंतर कुठेही चून वगैरे येत नाही. आणि बघा इथं हे 1.5 इंचाचं आपलं शिलाई मार्जिन आहे, इकडं असं कापड आहे असा अंदाज घ्या. मी जस्ट तुम्हाला इथं ड्रॉ करून दाखवलं, पण आपण तिथं जॉईंट देणार आहोत. जवळपास असं आपलं हे बाहीचं ड्राफ्टिंग असणार आहे. म्हणजे जे शिलाई मार्जिनसाठीचं 1.5 इंच अंतर आहे ना ते आपलं कमी आहे, ते आपण जॉईंट दिल्यावर ते बरोबर होऊन जाईल. तुमचं लक्षात यावं म्हणून मी तिथं ड्रॉ करून दाखवलं. त्यानंतर बघा ही बाहीची कटिंग करून घेतली. आता मी पुढील शेप कट करणार नाहीये, जो जॉईंट देऊन झाल्यानंतर आपण पुढील मुंड्याचा शेप कट करणार आहोत. या बाजूला आपण बाही कट केलेली आहे. आता हा जो अस्तराचा कापड आहे ना हा डबल फोल्ड केला, बंद बाजू माझ्याकडे आणि सुटे पदर हे समोरच्या बाजूला आहे. तर ह्या जी बंद बाजू आहे त्याकडे आपण आता पाठीमागचा भाग ठेवणार आहोत. तर बघा हा पाठीमागचा भाग ठेवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ही जी पेपर पॅटर्नची बंद बाजू आहे ती आणि अस्तराची बंद बाजू ती बरोबर अशीच पद्धतीने ठेवायची, म्हणजे आपल्याला इथं गळ्याची रुंदी अगदी एक्झॅक्ट मिळते. जर तुम्ही ही इथं अंतर तयार केलं तर इथं गळा रुंदी वाढते. बऱ्याच जणी ह्या चूक करतात आणि मग मला त्यांची कमेंट येते किंवा मेसेज येतो की ताई गळा रुंदी वाढते किंवा शोल्डर उतरतं, तर ह्यामुळेच हे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे बघा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवायचा आहे. म्हणजे जर तुम्ही पेपर पॅटर्न घेतलेले असतील तर त्यांचा एक्झॅक्ट वापर कशा पद्धतीने केला गेला पाहिजे ते मी इथं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बघा हे मार्किंग करत असताना हाताच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचं, जसं मी व्हिडिओत दाखवलेलं आहे ना सेम त्याच पद्धतीने. आणि ही मार्किंग अगदी खेटून म्हणजे अगदी लागून आपल्याला पेपर पॅटर्नला करायची आहे. बऱ्याच जणी काय करतात, मार्किंग ही थोड्याशा लांब अंतरावर करतात, त्यानंतर कटिंग अजून लांब अंतरावर करतात. त्यामुळे काय होतं, मार्किंगमध्ये पाव इंच आणि कटिंगमध्ये पाव इंच असं अर्धा इंच तुमचं अंतर वाढून जातं.
त्यामुळे आता तुम्ही इथं बघू शकतात, मी बघा अगदी मार्किंग जे मार्किंग आहे आपलं ते अगदी पेपर पॅटर्नला खेटून केलेलं आहे. बघा हा आहे साईड पार्ट आणि त्याची जास्त मुवमेंट करत बसायची नाही, तर अगदी सरळ रेषेत आपण असा हा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि ना बघून घ्यायचं की बरोबर आपले हे ॲडजस्ट होत आहे का, इथं कापड इथं पॉईंट वगैरे कोपरा वगैरे तर कट नाही होते ना, असा सगळा अंदाज घेऊन घ्यायचा. आणि हा जो पाठीमागचा भाग आहे ना त्याच्याच बाजूला जिथं मी ठेवलेला आहे ना त्याच ठिकाणी तुम्हाला साईड पार्ट हा ठेवायचा असतो. मग तुमची साईज कोणतीही असू देत. आणि हे ठेवत असताना नेहमी काळजी घ्यायची की दोनही पार्ट हे जवळजवळ आले पाहिजे. आणि बघा हे मार्किंग करत असताना सुद्धा मी अगदी म्हणजे पेपर पॅटर्नला अगदी जवळून मार्किंग करत आहे. आणि हा जो माझा डावा हात आहे ना तो बरोबर असा मी व्यवस्थित दाब देऊन घेत आहे की जेणेकरून माझा पेपर पॅटर्न मुवमेंट व्हायला नको, म्हणजे तो हलायला नको, की जेणेकरून मला मिळणारी मार्किंग ही परफेक्ट मिळेल. म्हणजे पेपर पॅटर्नवरून जर तुम्ही ड्रॉ करत असणार तर त्यावेळेला तुम्हाला ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची आहे. मग ते पेपर पॅटर्न माझ्याकडून घेतलेले असू देत किंवा तुम्ही स्वतः बनवलेले असू देत. अजून एक गोष्ट, हे बघा पाठीमागच्या भागाची मी उंची तुम्हाला दाखवायला विसरली, तर इथं 15.5 उंची आहे, म्हणजे तयार ब्लाऊज आपला 14.5 इंचाचा तयार होईल आणि 40 साईजसाठी 14.5 उंची इनफ आहे. इथं बघा पाठीमागच्या भागाला तयार उंची दिलेली असते आणि छातीचं माप तुमचं तयार होईल 40, कंबर आहे 36, पुढचा गळा 6.5 आणि मागचा गळा 10 इंचाचा आहे. हे बघा अशा पद्धतीने ही आपण ड्राफ्टिंग करून घेतलेलं होतं. आणि बघा अजून एक गोष्ट, जर समजा तुम्हाला हा बघा हा गळा आहे आपला 10 इंचाचा, जर समजा तुमच्या कस्टमरला 9 इंचाचा गळा पाहिजे असेल तर असं मार्किंग करून घ्यायचं, किंवा 8 इंचाचा पाहिजे असेल तर 8 इंचावर मार्किंग करायचं. तर त्याचा गोलाईचा शेप देताना काय करायचं आहे, पेपर पॅटर्न अशा पद्धतीने वरच्या बाजूला घ्यायचा आणि असा हा गोल शेप देऊन द्यायचा. हा शेप आपण किती इंचावर दिला, 8 इंचावर दिला. आणि ज्या वेळेला आपला डीप गळा असतो त्यावेळेला शोल्डर कमी येत असतं आणि गळा जर कमी झाला तर शोल्डर हे आपल्याला 5 इंचांनी वाढवावं लागतं. पण 8 इंचाचा गळा हा सुद्धा डीप नेक आहे, त्यामुळे जर का तुम्हाला पेपर पॅटर्नवरून अशी गळ्यामध्ये जर का तुम्ही कमी केलं आणि जरी शोल्डरमध्ये बदल नाही केला तरीसुद्धा ब्लाऊज हा परफेक्ट बसतो. कारण पेपर पॅटर्न बनवताना थोडीशी वेगळी टेक्निक वापरलेली आहे की जेणेकरून ते जास्तीत जास्त म्हणजे मापांसाठी परफेक्ट बसतील. त्यामुळे बघा मी जरी इथं 8 इंचावर मार्किंग केलं, 9 इंचावर मार्किंग केलं तरीही मी शोल्डरमध्ये बदल करणार नाही आहे. आणि हा माझा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर मागील गळा तुम्ही 5 इंच 6 इंच हा जर कमी साईजचा ठेवला तर त्यावेळेला मात्र तुम्हाला शोल्डरचं माप वाढवावं लागेल. पण पेपर पॅटर्नवरून जर तुम्हाला 8, 9, 10 इंचाचे जर गळे कट करायचे असतील तर त्यावेळेला तुम्हाला शोल्डर आणि मुंडा यामध्ये कोणताही बदल करायचा नाही आहे, तसाच्या तसा पेपर पॅटर्न ठेवून तुम्हाला कटिंग करायची आहे. योगपट्टी बरोबर ह्याच बाजूला आपल्याला ठेवायची आहे. बघा इथं माझ्या दोनही बाजूंना कापड आहे, तर मी काय केलं, योगपट्टी वरच्या बाजूला घेतली, म्हणजे जेणेकरून एकाच बाजूला जास्त अस्तर उरेल आणि ती पट्टी आपल्याला किंवा ते कापड आपल्याला कुठेतरी कामात येईल, बरोबर. त्यानंतर आहे तसंच्या तसं मी मार्किंग करून घेतलं खालच्या योगपट्टीचं. आणि आता तुम्हाला अंदाज आला असेल की कोणता पार्ट कुठे ठेवायचा. बंद बाजूकडे पाठीमागचा भाग, त्याच्या बाजूला साईड पार्ट आणि खालच्या बाजूला योगपट्टी. आणि बघा हे जे कापड उरलेलं आहे ना, तर ह्या बाजूला आपण कटोरी कट करणार आहोत. तर कटोरी कट करत असताना आपण तिरकस धाग्यात करत असतो, तर ते कसं ओळखायचं, तर बघा हे जे अस्तर आहे ना, तर त्याला त्याचा जो काट आहे त्याला समांतर अशी एक आडवी रेषा ड्रॉ केली. त्यानंतर ही झाली उभी रेषा. आणि ह्या आपल्याला म्हणजे कटोरीची कटिंग ही ना आडव्या रेषेत करायची ना उभ्या रेषेत करायची आहे. तर मी बघा इथं एक तिरकस रेषा तुटक रेषेने ड्रॉ केली आहे. तर ही झाली आपली तिरकस रेषा. म्हणजे आपल्याला कटोरीची कटिंग ही तिरकस धाग्यात कशी करायची आणि तिरकस कापड कसं ओळखायचं ते मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने कटोरी मी तिरकस धाग्यात ठेवली आणि आपण इथं मार्किंग करून घेणार आहोत. आणि बघा मार्किंग करत असताना अगदी जवळून आपल्याला मार्किंग करायची आहे की जेणेकरून आपलं हे माप वाढायला नको. बरेच जण काय करतात, लांबून मार्किंग करतात, ही चूक मात्र करायची नाही. आता बघा आपलं हे मार्किंग करून झालं. त्यानंतर जो टक्स आहे ना त्याचं मार्किंग करून घेऊया. हा कटोरीचा टक्स आहे. त्यानंतर हा जो पाठीमागचा टक्स आहे ना त्याचंही असं रेषा ड्रॉ करून मार्किंग करून घेतलेलं आहे. ब्लाऊज कटिंगमधील हे मेन पार्ट आपले कट झालेले आहेत, परंतु त्याचबरोबर तितक्याच महत्त्वाचे असतात ते कमरेची पट्टी, आय हुकची पट्टी आणि गळ्याची पट्टी. तर ते कापड ॲडजस्ट कुठे करायचं, तर बघा ही समोरच्या बाजूला जे कापड आहे ना, ही सरळ रेषा सरळ कापड ते आपल्याला कमरेच्या पट्टीसाठी कामात येईल. आणि बघा हे गळ्याच्या बाजूला डबल फोल्ड कापड आहे, इथं आय आणि हुकची पट्टी आपली निघून जाईल, म्हणजे त्यासाठी आपल्याला हे कापड वापरायचं असतं. आणि राहिला प्रश्न आता आपल्या गळ्याच्या पट्टीचा, आणि गळ्याच्या पट्टीसाठी मात्र आपल्याला तिरकसच कापड लागतं. तर बघा ह्या बाजूला इथं स्केलच्या साहाय्याने मी इथं जे मार्किंग करून दाखवत आहे ना, हे तिरकस धाग्यातलं मार्किंग आहे आणि इथं आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढायच्या आहेत. म्हणजे बघा एवढ्याशा अस्तरामध्ये बरोबर साईजही मोठी आहे, लांबाही आहे, तरीसुद्धा गळ्याची पट्टी, कमरेची पट्टी, आय हुकची पट्टी ही आपली बरोबर अस्तरामधूनच कशी ॲडजस्ट करायची ते मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे.
हे ब्लाऊज कटिंगमधील हे अस्तराचं मॅनेजमेंट तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि माझी ही पद्धत तुम्हाला आवडत असेल तर असंच नवनवीन पद्धती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, जे मार्किंग केलेलं आहे ना अगदी त्यावरूनच मी म्हणेल अगदी तंतोतंत तुम्हाला त्यावरूनच कटिंग करायची आहे, लांबून कटिंग करायची नाही. बरेच जण ही चूक करतात आणि त्यामुळे त्यांचं माप वाढतं, गरजेपेक्षा जास्त होतं. ही चूक तुम्ही करू नका. आणि बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करून घ्यायची आहे. आता ही आपली पाठीमागच्या भागाची कटिंग झाली, त्यानंतर हे नॉचेस देऊन दिले. आता बघा, इथे सुद्धा माझ्याकडून थोडीशी चूक झालेली आहे, म्हणजे कटिंग ही बाहेरच्या बाजूने आली मार्किंगच्या, तर असं माझं लक्षात आलं तर मी लगेचच ते कट करून घेत आहे की जेणेकरून माझं ते शोल्डर पट्टीच्या तेथील कापड हे वाढणार नाही. असाच बदल तुम्हाला सुद्धा करून घ्यायचा असतो कटिंग करताना, होऊन जाते अशी चूक तर ती आपण मत सुधरवायची असते आणि म्हणूनच मी ते इथं तुम्हाला सविस्तर सांगितलं. त्यानंतर ही खालची योगपट्टी आहे तशीच्या तशी कट केलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने अगदी मार्किंगवरूनच कटोरी आणि साईड पार्टही कट करून घेतला. बघा, हे दोन्ही पार्ट आपण कटिंग झाल्यानंतर एकदा चेक करायचे की साईड पार्टपेक्षा कटोरी अर्धा इंचांनी जास्त आहे का, तर बघा इथं कटोरी अर्धा इंचांनी जास्त आहे, त्यामुळे हा शिवल्यानंतर अगदी परफेक्ट बसणार आहे आणि शिलाई करत असताना सुद्धा कटोरी आणि साईड पार्ट जोडत असताना कुठेही कमी पडणार नाही. आता आपण मेन फॅब्रिकवर म्हणजेच ब्लाऊज पीसवर कटिंग करून घेऊया. छान असा येल्लो कलरचा हा ब्लाऊज आहे आणि इथं मी 4 फोल्ड करून घेतले, हे बघा. आणि ही जी बंद बाजू आहे ना त्यावर बरोबर आपलं जे बाहीची कटिंग झालेली होती ती अशा पद्धतीने ठेवून घेतली. आणि त्यानंतर बघा इथं जॉईंट दिलेला नाही, त्यामुळे आपली कटिंग चुकायला नको म्हणून जो paper pattern आहे ना तो जस्ट असा ठेवून घेतला, एक अंदाज यावा म्हणून. आणि त्याच्या पुढे बरोबर अर्धा इंचावर मार्किंग न करता इथं मी डायरेक्टच एक्स्ट्रा अर्धा इंचावर कटिंग करून घेतलं. तुम्ही हवं तर मार्किंग करूनही कट करू शकतात. इथं ब्लाऊज पीसचा पन्ना मोठा असल्यामुळे ब्लाऊज पीसला आपल्याला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही, म्हणजे गरजच पडली नाही. आणि ब्लाऊज पीसचा जो अस्तर आहे त्याला मात्र आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आणि बघा अस्तरावर हे सर्व पार्ट अशाच पद्धतीने ठेवायचे आहेत, म्हणजे बंद बाजूकडे पाठीमागचा भाग त्याच्याच बाजूला, साईड पार्ट जो पाठीमागचा भाग आहे ना त्याच्या खालच्या बाजूला आपण क्रॉस पट्टी ठेवत असतो आणि तिरकस धाग्यामध्ये कटोरी, असे सर्व पार्ट मी ठेवून घेतले. त्यानंतर पिन लावून घेतल्या. जे कोणी बिगनर्स आहेत त्यांनी सुद्धा कटिंगच्या वेळेला अशा ह्या पिन लावणं कंपल्सरी आहे. ज्यांना प्रॅक्टिस आहे किंवा कापड हे थोडंसं पॅक आहे तर त्यांनी पिन नाही लावल्या तरीसुद्धा चालतील. कटोरीची कटिंग आपण तिरकस कापडमध्ये करत असतो. तर बघा हे कटोरी मी अगदी कोपऱ्याला न ठेवता खालच्या बाजूला ठेवली. असं मी का केलं, कारण या ब्लाऊजच्या बाहीला फ्रील लावायची आहे, तर फ्रीलसाठी मला कापड ॲडजस्ट करायचं होतं. जर मी कटोरी वरच्या बाजूला घेतली असती तर मला जास्त लांब पट्टी मिळाली नसती. तर असं हे मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला कोणत्या प्रकारचा ब्लाऊज शिलाई करायचा आहे आणि कोणतं कापड कसं ॲडजस्ट करायचं, blouse cutting संबंधीचं मॅनेजमेंटही आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे कमी कापडामध्ये आपलं बरोबर सर्व पट्ट्या व्यवस्थित ॲडजस्ट झाल्या पाहिजे किंवा तुम्हाला फ्रील वगैरे लावायची आहे तर ती त्याच्यासाठी आपल्याला लांब पट्टी कशी निघेल याचा थोडासा आधी विचार करायचा. म्हणजे आधी पार्ट इथनं ठेवून बघायचे, इथं ठेवला तर मग मला जास्त कापड मिळेल का, किंवा त्याच्या जागा बदलून बघायच्या. ब्लाऊज पीस कट करत असताना आपण अस्तरापेक्षा तो अर्धा इंचांनी एक्स्ट्रा कट करत असतो. तर बघा सर्व ठिकाणी मी काय केलेलं आहे, अर्धा अर्धा इंच जवळपास सर्वच बाजूंनी एक्स्ट्रा कापड घेऊन हे सर्व पार्ट इथं कट करून घेतलेले आहेत. शिवणकाम हे असं फील्ड आहे ना, इथं रोजच नवीन काहीतरी शिकायला मिळत असतं. मी सुद्धा माझ्या अनुभवातून ह्या गोष्टी शिकलेली आहे आणि बघा त्याच गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न करत असते. त्या तुम्हाला आवडतात का ते सुद्धा मला कमेंट करून कळवत जा. आणि बघा इथं आपलं पूर्णपणे ब्लाऊजची कटिंग झालेली आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. या ब्लाऊजचा शिलाईचा व्हिडिओ बघण्यासाठी इथं बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.